नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज छोटासा व्हिडिओ हा एका रेसिपीचा आहे, सिंपल अशा रेसिपीचा आहे. तर झटपट बनणारा आणि चवीला अप्रतिम असा लागणारा आपण पाववडा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 कप इतकं बेसन घेतलं आहे. तर आपण आधी बॅटर बनवून घेऊयात. तर बेसनमध्ये थोडासा ओवा आपण हाताने असं कुस्करून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता, पण तिखट आवर्जून टाका, कारण तिखट असेल तरच आपल्याला पाववडा छान लागेल. तर मी इथं आपलं घरगुती लाल तिखट ॲड केलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल, पण मी इथे कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. मीठ चवीनुसार कमी कमी टाकू नका, चवीनुसार मीठ टाका, कारण कमी मीठ टाकले तर वड्याला टेस्ट येणार नाही. तर मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता बेसन आलं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. हिंग ॲड केल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स आधी करून घ्यायचं आहे सुके जिन्नस. तर मी छान अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही मिक्स करू शकता. आपल्याला हे सुकं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लागेल इतकं थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही ओतायचं, थोडं थोडं करून आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं आहे. त्याच्या गुटळ्या वगैरे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून पाणी ओतून आपलं हे बॅटर मिक्स केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा किंचितसा मी सोडा ॲड केलेला आहे चिमूटभर. तर आपले बॅटर इथं रेडी आहे. एक 5 मिनिट आपल्याला हे बॅटर असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला छान असे वडे बनवायला घ्यायचे आहेत. तर मी पाव घेतलेला आहे. इथं पाव आपल्याला छान असा आपल्या बॅटरमध्ये कोट करून घ्यायचा आहे आणि एक गरम तेल चांगलं झालं पाहिजे. कमी तेल गरम असेल तर आपला पाववडा जास्त तेलकट होऊ शकतो. तर तेल आपल्याला चांगलं आधी तापवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाव कोट केलेला आपल्याला टाकायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते बघा.
तर करायला अगदी सोपे आहेत आणि खायला झटपट असे होतात बनवून रेडी. तर बघा मी छान असे आपले पाववडा बनवून रेडी आहे. अगदी 10च मिनिटात खायलाही अप्रतिम लागतो आणि सायंकाळच्या भुकेसाठी अगदी परफेक्ट असा हा पाववडा आपण बनवून रेडी केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला बघा, आतमधूनही अगदी बॅटर छान असं कच्चं राहिलेलं नाही आहे, छान असं फ्राय झालेलं आहे. तर छानसं ग्रीन चटणी, इमलीची चटणी त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर बघा इथे मी मुलांना खायला दिलेला आहे, कारण मुलांनाच भूक लागली होती. तर मी म्हणलं झटपट असा काहीतरी बनवूया, तर मी इथे पाववडा बनवलेला आहे आणि मुलांनीही तो छान असा आवडीने खाल्ला. तर तुम्हीही मुलांना असं छान छान खाऊ बनवून घाला आणि स्वस्त खा, मस्त रहा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.